श्रोतेहो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, जीवनाचा प्रवास करत असताना आज आपल्यासोबत असलेला माणूस उद्या डोळ्यासमोर असेल याची कधीच खात्री नाही. आज हसत बोलत आपल्याला आधार देणारा उद्या तसाच हात धरून राहील का हेही सांगता येत नाही. कधी कधी आयुष्य अचानक सगळं हिसकावून येतं आणि आपण मात्र रिकाम्या जागेकडे पाहत राहतो. तो गेल्यानंतर आपण गाळलेल्या प्रत्येक अश्रू त्याला दिसेल का माहीत नाही, पण केलेला हंबरडा त्याच्या कानावर पोहोचेल का हे सुद्धा माहीत नाही. पण इतकं नक्की की तो परत येणार नाही. म्हणून श्रोते हो, हा जीवनाचा प्रवास करत असताना आहे तोवर त्याला जपा, त्याच्या छोट्या चुका हसून विसरा, त्याला वेळ द्या, मायेनं बोला. मग आपली आई असू द्या, आपले वडील असू द्या, आपले नातलग असू द्या किंवा बाकी कोणीही असू द्या. कारण श्रोते हो, नंतर कावळ्यात त्याला शोधत बसलास तरी तो परत भेटेल याचीही खात्री नाही. बघा, पटलं तर नक्की विचार करा. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. खरं बोलण्याचा आणि चूक मान्य करण्याचा एक फायदा असतो. मनावर कुठलंही ओझं राहत नाही. किमतीवरून नाही तर हिमतीवरून ओळखा. शब्द फिरवणारी लाख मिळतील, पण शब्द पाळणारा एखादाच मिळेल. चांगल्या माणसांची कधी परीक्षा घेऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर घाव घालता तेव्हा ते तुटले जात नाही, पण निष्ठुर शांतपणे तुमच्या आयुष्यातून निघून जातात. आयुष्यात आनंदी क्षणासाठी पैशानं कमावलेल्या वस्तूपेक्षा स्वभावानं कमावलेली माणसं ही जास्त सुख देतात. स्वभाव पेड्यासारखा पाहिजे. जो राजवाड्यात जेवढी चव देतो तेवढी चव झोपडीत पण देतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कधी एकटं जगायला पण शिका. जर तुमचे दिवस चांगले असतील तर आमंत्रण नसताना सुद्धा गाव गोळा होतो, पण वाईट वेळ असेल तर निरोप देऊन सुद्धा लोक येत नाहीत.
जनावराला पाण्यापर्यंत नेता येतं, पण पाणी मात्र त्याला स्वतःच प्यावं लागतं. जोपर्यंत आपण स्वतः प्रयत्न करत नाही तोपर्यंत बदल घडत नसतो. परिस्थितीशी झगडून पुढे आलेली माणसं नेहमी जपली पाहिजेत, कारण जीवनाचं तत्वज्ञान ही माणसं फक्त शिकलेली नसतात, तर ती जगलेलीही असतात. कडकडून भूक लागली की चटणी भाकरी पुरेशी असते आणि भरल्या पोटी पंचपक्वान सुद्धा नकोसं होतं. तेव्हा योग्य वेळी जे मिळतं ते आपलं असतं. कोणाच्याही आयुष्यात आपली एक जागा असावी हक्काची किंवा महत्वाची, पण ती कधीही बदलणारी नसावी. घड्याळाच्या गजरापेक्षा ज्यांना जबाबदारी जाग करते ती माणसं आयुष्यात योग्य दिशेनं पावलं टाकत असतात. सगळेच निर्णय मनानं घेऊ नका, काही निर्णय बुद्धीलाही घेऊ द्या. अनुभव हा महान शिक्षक आहे, पण तो मोबदला मात्र फार घेतो. अन्यायापुढं मान झुकवू नका, स्वाभिमानानं लढा. प्रत्येक जुलमाविरुद्ध योग्य मार्गाने लढा. उच्च नीचतेच्या कल्पना बदलून टाका, जातीपाती सोडून द्या. आपण जे पेरतो तेच उगवतं. आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतंग मात्र निश्चित नियंत्रित करू शकतो. पाणी आयुष्यभर झाडाला मोठं करतं, म्हणूनच पाणी लाकडाला कधीच बुडू देत नाही. अगदी आपल्या आई वडिलांसारखं मोठा माणूस तोच असतो जो आपल्या बरोबर असणाऱ्या व्यक्तीला लहान असल्याची जाणीव होऊ देत नाही. नम्रपणा हा गुण सर्व गुणापेक्षा जास्त किमती आणि मौल्यवान आहे. तो ज्याच्याकडे त्याच्याभोवती कितीही बलाढ्य स्पर्धक असले तरी तो आयुष्यात नक्की यशस्वी होतो. चांगल्या माणसावर एवढा विश्वास ठेवा जेवढा तुम्ही आजारपणात गोळ्यावर ठेवता, कारण गोळ्या जरी कडू असल्या तरी ते आपल्या फायद्याच्या असतात. अगदी तसं चांगल्या माणसांचं असतं. आयुष्यात आनंदी क्षणासाठी पैशानं कमावलेल्या वस्तूपेक्षा स्वभावानं कमावलेली माणसं ही जास्त सुख देतात.
आयुष्याचं सुख हे कशात आहे माहीत नाही, पण चेहऱ्यावरचा भाव नेहमी समाधानी असायला हवा आणि तीच खरी श्रीमंती आहे. जेव्हा समोर मोहाचा पसारा नटलेला असतो तीच खरी वेळ असते जगासमोर स्वतःला एकनिष्ठ निष्ठावंत बनून उभं राहण्याची. डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर असली की सारे प्रश्न आपोआप सुटतात. जेव्हा तुम्ही ग्रेट आणि दुसरे तुच्छ हे दाखवायचा दुबळेपणा करता तेव्हा दुसरे ग्रेट आणि तुम्ही तुच्छ आहात हे सिद्ध करता. कालचा विचार करण्यापेक्षा आपला आज आणि उद्याचा विचार करा. मेहनत केली तर यश निश्चित आहे आणि तुम्ही जिंकणारच. आपल्याला चटके देणारे दिवे तेच असतात ज्यांना आपण वाऱ्यामुळे विझताना वाचवलेलं असतं. झाडानं पक्षी आणि घरट्याला कितीही ऊन वारा पाऊस झेलत जपलं तरी पक्षी एक दिवस झाडाला सोडून उडून जातात. तसंच माणसाचं सुद्धा आहे. कितीही जीवापाड जपा, कितीही जीव लावा, शेवटी कुणीच कुणाचं नसतं आणि हे त्रिवार सत्य आहे. जीवनात मित्र जरूर असावेत, पण ते चालणाऱ्याला पाडणारे नसावेत, तर पडणाऱ्याला उठवून चालायला लावणारे असावेत. माणुसकीच्या खेळात त्याच माणसांच्या भावनांचा खेळ होतो जो स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्यांची मनं जपतो. दररोज होणारी सकाळ हा कधीही साधा दिवस नसून देवान आपल्याला दिलेली एक नवीन संधी असते. त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न हा केला पाहिजे. कितीही दुःख येवो, तुमच्या भावनांशी नेहमी प्रामाणिक राहा. कधी कधी आपल्या मनात नकारात्मक भावनाही येतात, त्या तशा येणं स्वाभाविक आहे. त्या व्यक्त करून मोकळं व्हा, मनात कुढत राहू नका. जिव्हाळ्याचे ऋणानुबंध असल्याशिवाय कोणी कोणाच्या आयुष्यात येत नाही. संकटातून वाचल्याशिवाय जीवाची किंमत समजत नाही आणि जीव गुदमरल्याशिवाय श्वासांची किंमत समजत नाही. मालमत्तेचे वारस कितीही असू शकतात, परंतु कर्माचा वारस आपण स्वतःच आहोत. आयुष्य हे फुलपाखराप्रमाणे, त्यात मनासारखे रंग भरले की ते खुलवून दिसते. मग त्यात कोणते रंग भरायचे ते आपले आपण ठरवायचं. आयुष्य जगणं एवढं सोपं असतं तर मुंग्याने पावसाच्या भीतीपोटी वारूळ बांधलं नसतं.